मंडळी, जानेवारी महिना सुरू झाला की वेध लागतात ते मकर संक्रांतीचे. वेगवेगळ्या नावाने हा सण साजरा केला जातो. मात्र महाराष्ट्रात या सणाच्या दिवशी सर्वाधिक महत्त्व आहे ते तिळगुळाला. तीळ आणि गुळापासून बनवणारे हे लाडू अत्यंत चविष्ट तर असतातच, पण त्याचा आरोग्यासाठी देखील अधिक फायदा दिसून येतो. तिळाचं सेवन केल्याने आपल्या आरोग्याला काय फायदा होणार आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मकर संक्रांत आणि तिळाचं नातं खूपच महत्त्वाचं आहे. सफेद, काळे आणि चॉकलेटी रंगाचे तीळ हे आपल्या जेवणाच्या वापरात असतातच. तिळामध्ये अनेक औषधीय गुणधर्म देखील आहेत. विविध रोगांपासून दूर राहण्यासाठी तिळाचा वापर करून घेता येतो. इतकंच नाही तर तिळाच्या तेलाने त्वचा आणि केसांनाही फायदा मिळतो. तीळ खाल्ल्याने शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि थंडीपासूनही संरक्षण मिळतं. याच कारणासाठी मकर संक्रांतीच्या सणाला तिळाचे लाडू केले जातात आणि वाटण्यात देखील येतात. यामध्ये तांबे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह, फॉस्फरस, व्हिटॅमिन B1, B6 यासारखे पौष्टिक तत्व असतात. तिळाचे आरोग्यदायी फायदे आपण समजावून घेऊयात. केमोथेरपी किंवा रेडिओथेरपी करताना अनेकांना रेडिएशनचा त्रास होतो. या रेडिएशनमुळे शरीरावर होणाऱ्या नुकसानापासून देखील तीळ संरक्षण करतात. तुम्हाला जर हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधित आजार असतील तर तुम्ही रोज तीळ खाल्ले पाहिजेत. उच्च रक्तदाब कमी करण्याचे काम देखील तीळ करत असतात. पोटदुखीचा त्रास असेल तर 1 चमचा भिजलेल्या तिळाची पूड, 1 चमचा गाईचं तूप आणि 6 चमचे शेळीचं दूध एकत्र करून दिवसातून तुम्ही 3 वेळा घेऊ शकता. पोट दुखत असेल किंवा पोट फुगत असेल तरी देखील तिळाच्या तेलात हिंग घालून तुम्ही मॉलिश करू शकता. मूळव्याधाचा त्रास असेल तर हिंग वाटून लोण्याबरोबर देखील तुम्ही खाऊ शकता. फायबरचं प्रमाण जास्त, तंतुमय अन्न पचण्यास प्रोत्साहन देतं आणि तिळात भरपूर प्रमाणात फायबर असतं. ते तुमच्या आतड्याची हालचाल सुरळीत करतं आणि सहज पचन देखील होते. बद्धकोष्ठता सारख्या पाचन समस्या देखील तिळामुळे आपण टाळू शकतो. वनस्पती प्रथिनांचे दाट स्वरूप, तीळ हे प्रथिने भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे शाकाहारी लोकांसाठी आणि त्यांच्या आहारात तिळाचा समावेश करणं अत्यंत फायदेशीर आहे. प्रथिने तुमच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत कारण ते तुमचे स्नायू आणि हॉर्मोन्स तयार करायला मदत करतात. जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर भूक कमी करायला आणि तुमच्या आहारात चांगलं अन्न समाविष्ट करायला तीळ मदत करतात. तिळाने चयापचयन देखील वाढवू शकतो. तीळ खा आणि मस्त रहा आणि lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.